Malvan Kolamb रस्त्यावर पडलेल्या सुमारे 2.5 लाख रुपये किमतीच्या सामानाची बॅग गुजरात येथील पर्यटकाचा शोध घेऊन त्यांना पुन्हा परत करण्यात आली. मात्र ही बॅग मालवण येथील गॅरेज चालक सतीश पवार यांनी पोलिसांकडे सुपूर्द केली. त्यामुळे त्याच्या प्रामाणिकपणाचं कौतुक होत आहे. मालवण कोळंब रस्त्यावर पडलेल्या तब्बल 2.5 लाख रुपये किमतीच्या सामानाची बॅग गुजरातमधील पर्यटकाचा शोध घेऊन मालवण पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी परत केली. पेट्रोल पंपावरील बिलाच्या आधारे ही यशस्वी मोहीम राबवण्यात आली. दरम्यान सापडलेली बॅग ज्या गॅरेज मालकाने पोलिसांकडे दिली त्याच्याच हस्ते बॅग संबंधित पर्यटकाकडे स्वाधीन करण्यात आली. त्यामुळे सतीश पवार या युवकाच्या लाख मोलाच्या प्रामाणिकपणाचं थेट जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनीही कौतुक केलंय.
ही माझी जी बॅग हरवली होती आणि मालवण पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि हे जे गॅरेजचे मालक आहेत त्यांना एक टीम वर्क करून मला जे परत दिली त्याबद्दल मी तुमच्या लोकांचा सगळ्यांचा आभारी आहे आणि खूप खूप धन्यवाद.
नाव सांगा ना.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव.
माझं नाव मनोज कपाडिया आहे. मी मुंबईचा आहे. सध्या मी मालवणला आलो होतो.
बॅगेत काय काय वस्तू आणि काय
बॅगेत माझे 95,000 रुपीज होते आणि दोन घड्याळ होती माझी, मेडिकलची ते दवा होती आणि हे मिळाली त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांचा एकदम आभार.
सगळ्या वस्तू तुमच्या परत मिळालेल्या आहेत?
सगळ्या वस्तू माझे परत मिळाले आणि त्याबद्दल खूप खूप आभार.
तुझं नाव सांग.
माझं नाव सतीश पवार.
काय झालं होतं आज?
दुपारी हे तिकडे आले होते वाटतं, व्हाईट कलरची गाडी आलेली बघलेलं, पण मला माझ्याकडे लक्ष नव्हतं की तिथे बॅग पडली. मग तिथले एक काकी आहे, त्या रोज येतात तिथे राऊंड मारायला. ते त्यांनी ही बॅग तिथे बघली आणि मला सांगलं की तिथे बॅग पडलेली आहे, ती बॅग जाऊन बघ कोणाच्या आहे. मी तिथे गेलो, बॅग बघली, बॅग आणली तर बॅगमध्ये पैसे होते आणि मेडिसिन्स होते आणि घड्याळ होते आणि सेंटच्या काहीतरी बॉटल होत्या. मग आम्ही सांगलं या हे सगळं नेऊन पोलिसाला द्यावे. मग आम्ही संध्याकाळी इथे आलो आणि सगळं रिटर्न केलं इथे परत.